नमस्कार मित्रांनो, माझं नाव कमलेश चव्हाण आणि मी फॉरेन लँग्वेज कोच आहे. तुम्ही जर 12वी पास असाल, तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल, डिप्लोमा झाला असेल, मास्टर झाला असेल किंवा तुम्ही नोकरी करत असाल, सर्वांसाठी ही संधी आहे. तर मी दररोज खूप स्टुडंट्सना भेटतो की ज्यांना बाहेर जाऊन काम करायचं असतं. जर मी म्हणलं त्यांना की जर्मनीमध्ये संधी आहे, तर त्यांचा पहिला प्रश्न असतो की मग आम्ही जर्मन भाषा कशी शिकायची? आम्ही जर्मन भाषा कशी शिकायची? तर बऱ्याच मुलांना असं वाटतं की त्यांचं इंग्रजी कच्चं आहे, मग त्यांना जर्मन शिकता येईल का? तर मी त्यांना एकच सांगतो की जर्मन भाषा शिकण्याची आणि इंग्रजी येण्याचा काहीही संबंध नाही आहे. कारण जर्मन भाषा ही इंडो युरोपियन लँग्वेज फॅमिलीमध्ये भाषा आहे आणि त्याचा बराचसा सामान आणि त्या भाषेचं बरंचसं साधर्म्य आहे आपल्या मराठी भाषेशी. त्यामुळे तुम्हाला इंग्लिश येतच असेल, होय, तुम्हाला इंग्लिश येतेच याची गरज नाही. जर तुम्हाला मराठी येते खूप चांगलं आहे, हिंदी तरी पण चालतं. पण इंग्लिश यावंच असे काही त्याची कंपल्शन नाही आहे जर्मन भाषा शिकण्यासाठी. पण इंग्रजी येणं हे आत्ताच्या लाईफमध्ये एक चांगलं कम्युनिकेशन स्किल असल्यामुळं त्याचा ॲडव्हान्टेज तर आहेच आपल्याला. पण जर्मन भाषा शिकण्यासाठी इंग्लिश यायला हवं याचं काही कंपल्शन नाही आहे. कारण सांगतो तुम्हाला की मराठीमध्ये आपण शिक्षक, शिक्षिका, मेल शिक्षक असेल तर शिक्षक, फिमेलसाठी शिक्षिका. सेम आपण करतो विद्यार्थी, विद्यार्थिनी. आपण तो मुलगा, ती मुलगी, ते बाळ, त्या गाड्या, तो, ती, ते, ते, त्या, ती वापरतो. सो जर्मन भाषेमध्ये पण सेमच आहे. तिथे पण तो आहे, ती आहे, ते आहेत आणि त्या गाड्या आहेत. त्यानंतर नंबर्सबद्दल बघायला गेलं तर नंबर्समध्ये पण आपण कसं म्हणतो की 1 20, 1 आणि 20. इंग्रजीत काय आहे? 21, 20 आणि 1. मराठीत 1 20 आहे, जर्मनमध्ये पण 1 20च आहे. एकावर 20 लावतात. आहे ना मग समानता मराठी भाषेमध्ये आणि जर्मन भाषेमध्ये. तर मला सगळ्या विद्यार्थ्यांना किंवा ज्यांना इच्छा आहे जर्मनीत जाऊन नोकरी करायची, एक चांगलं आयुष्य जगायची, त्यांनी असा न्यूनगंड बाळगू नये की मला इंग्रजी आलं तरच मी जर्मन भाषा शिकू शकतो किंवा कोणतीही फॉरेन लँग्वेज शिकू शकतो. तर आपण जो फ्री कोर्स प्रोव्हाइड करत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा. आणि ज्यांना जर्मनीमध्ये जॉब करायचा असेल पुढे 12वीनंतर किंवा कोणत्याही स्टेजमध्ये त्यांच्या, तर त्यांनी संपर्क करावा खाली दिलेल्या नंबरवरती. धन्यवाद.